नमस्कार, तर आज आपण आरोग्य टिप्स पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 नंबर, जर तुम्ही चहा पित असाल तर जेवल्यानंतर काही वेळाने पिण्याचा प्रयत्न करा, कारण चहामुळे अन्नातील काही पोषक तत्वांचे शोषण होण्यास अडथळा निर्माण होतो. 2 नंबर, उन्हाळ्यात उन्हातून बाहेरून आल्यानंतर लगेच हात पाय किंवा चेहरा धुवू नये आणि आंघोळही करू नये. 3 नंबर, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी पिकलेल्या पपईचे सेवन अवश्य करावे. 4 नंबर, तुम्ही दिवसभरात पायात न काही घालता काही वेळ चालले पाहिजे आणि जर हिरव्या गवतावर चालत असाल तर खूप उत्तम आहे, कारण पृथ्वीच्या थेट संपर्कात येणे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. 5 नंबर, निरोगी राहण्यासाठी पुरेशी झोप अत्यंत आवश्यक आहे. झोप एवढी कमी नसावी की शरीराला थकवा येईल आणि एवढी पण जास्त नसावी की आळस येईल आणि लठ्ठपणा येईल. रोज 6 ते 8 तासाची झोप घ्यावी. 6 नंबर, निरोगी राहण्यासाठी तणावमुक्त राहणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी तुम्ही ध्यान करू शकता, मनोरंजन संगीत ऐकू शकता, मुलांसोबत खेळू शकता, तुमच्या छंदानुसार कोणतेही काम करू शकता. 7 नंबर, सकाळी रिकाम्या पोटी कधीही चहा, कॉफी, औषध, कोल्ड्रिंक्स, अल्कोहोल, तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नका. 8 नंबर, सकाळी नाश्ता जरूर करा. 9, रोज पोटभर नाश्ता करा. दुपारचे जेवण सकाळच्या जेवणापेक्षा थोडे कमी हलके करा आणि रात्रीचे जेवण तुमच्या भुकेपेक्षा थोडे कमी करा. 10 नंबर, झोपण्याच्या किमान 2 तास आधी रात्रीचे जेवण करा. 11, दुपारच्या जेवणानंतर काही वेळ डाव्या बाजूला झोपा. 12, रात्रीचे जेवण झाल्यावर किमान 500 पावले चाला. 13, दुपारच्या जेवणामध्ये योग्य प्रमाणात फायबर ठेवा. 14, जेवत असताना जेवण नीट चावून खा. 15, जेवताना TV किंवा मोबाईल पाहू नका. 16, जेवणानंतर वज्रासन अवश्य करा. 17, रात्री दही किंवा राजमा यासारख्या जड पदार्थाचे सेवन करू नका. 18, नेहमी फक्त नाकातून श्वास घ्या. तोंडाने श्वास घेणे अधिक रोगांना आमंत्रण देणे.
19. भूक लागल्यावरच खा. भूक लागल्याशिवाय आपण कधीही खाऊ नये. न खाणे, कमी खाणे किंवा जास्त खाणे याचाही तुमच्या पचनशक्तीवर विपरीत परिणाम होतो. 20 नंबर, जेवताना कोणत्याही प्रकारची चिंता, शोक, क्रोध इत्यादी करू नये. 21 नंबर, रात्री झोपण्यापूर्वी दात घासून एक ग्लास पाणी पिऊन झोपावे. 22. मैद्यापासून बनवलेल्या वस्तू खाणे टाळा. जर तुम्हाला शक्य नसेल तर कमी खा. 23. साखर आणि मिठाचे सेवन कमी करा. साखरेऐवजी गूळ वापरून पहा. 24. बाजारातील खाण्याची सवय कमी करा. काही खावेसे वाटत असेल तर घरी बनवून खाण्याचा प्रयत्न करा. 25. जेवणानंतर बडीशेप किंवा गूळ खाण्याची सवय लावा. यामुळे अन्न सहज पचण्यास मदत होते. 26. दररोज नियमितपणे व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. आठवड्यातून 5 दिवस व्यायाम करणे आवश्यक आहे. नियमित व्यायामामुळे शरीराची क्षमता वाढते आणि शरीर चांगले राहते. 27. आठवड्यातून एकदा 20 ते 30 मिनिटे संपूर्ण शरीराची मालिश करा. 28. आपल्या आहारात फळे आणि भाज्यांचा समावेश करण्याचे सुनिश्चित करा. 29. खूप जास्त गरम अन्न खाऊ नका. 30. सिगारेट, दारू, तंबाखू इत्यादीचे सेवन करू नका. 31. दोन परस्पर विरोधी पदार्थ एकत्र कधीही खाऊ नका, जसे मासे आणि दूध, तसेच मीठ आणि दूध एकत्र सेवन करू नये. 32. सकाळी दात न घासता 1 ते 2 ग्लास कोमट पाणी घ्या. 33. जेव्हा तुम्ही दिवसभरात नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण करतात तेव्हा त्यासोबत पाणी पिऊ नका किंवा जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. 34. जेवण करण्यापूर्वी किमान 40 मिनिटे आधी एक ग्लास पाणी प्यावे आणि त्यानंतर पाणी पिऊ नये. नंतर जेवल्यानंतर 1 तासाने पाणी प्या आणि तेही कोमट. 35. दिवसातून किमान 8 ते 12 ग्लास पाणी प्या.
36. फ्रीजमध्ये ठेवलेले खूप थंड पाणी पिऊ नका. 37. एखाद्याने कधीही भुकेपेक्षा जास्त खाऊ नये आणि आवश्यक तेवढेच खावे. 38. रात्री जास्त उशिरा जेवण करू नये आणि जड पदार्थ खाऊ नये. 39. तुम्ही सकाळी तुमच्या टाळूला नीट मसाज करत राहा. 40. दिवसातून 2 वेळा माथ्यावर आणि डोळ्यावर पाणी शिंपडावे आणि तोंडावरही पाणी शिंपडावे, त्यामुळे आरोग्य चांगले राहते. धन्यवाद.